मामी स्टार्ट. ओके. एक, दोन, दोन मध्ये एक सोडा ना आता. सटाणा शहरामध्ये प्रदीप दादा कसवे यांचा विवाह सोहळ्यानिमित्त मेहंदीचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये हे सर्व प्रतिष्ठित व्यक्तिमत्व एक छान गेम घेत आहेत होम मिनिस्टर कार्यक्रमातील. हा फुगा आता तुमच्याकडे, जोडी तुमच्याकडे. जो जास्ती संधीचं सोनं करेल त्याला मिळेल मानाची पैठणी. एक, दोन, साडेमाडे पावणे तीन.
गेल्या फुगे केसावर फुगे फुगेल्या फुगे केसावर फुगे केसावर फुगे.
या हो, या इकडे इकडे इकडे, ओ इकडे.
मनी माय व बबल्या केसावर फुगे, व मनी माय व बबल्या केसावर फुगे.
हळू हळू, थोडा आवाज कमी. हा, तीन, तीन गेले तुला भात. चार, शेवटचं संधी. पाच, पाच मध्ये झिरो. चला या इकडे. नाही नाही, या या या, आओ या बहिणी या. स्टार्ट. चला सुरुवात. एक,
व मनी माय व बबल्या कसा केसावर फुगे, फुगेल्या फुगे केसावर फुगे, केसावर फुगे केसा.
दोन, तीन, झिरो, चार, झिरो. प्रयत्न करा, होईल. पाच, झिरो. झाला थोडा वरून राहिला. ओ my व. एक, दोन, साडेमाडे पावणे. मामा रेडी? मामी स्टार्ट. ओके. एक, दोन, दोन मध्ये एक सोडा ना आता.
झालं, एम झालं, शेवटी भेट नाही आले नोकरी.
तीन, तीन मध्ये एक, चार मध्ये एक, शेवटचा पाच मध्ये दोन. वा वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. मनापासून अभिनंदन. चला बड्डू, चला. एक, दोन, तीन, स्टार्ट. एक, एक मध्ये शून्य, दोन मध्ये शून्य,
होय माऊना बाबल्या विचार करा यांना लागी.
तीन मध्ये शून्य, चार मध्ये शून्य, पाच मध्ये आहे चान्स गेला. अरे अरे गेला. पाच मध्ये शून्य. गाणं बरोबर लावायचे. एक, बबल्या विकस फुगा.
फुगेल्या केसावर फुगे, फुगेल्या केसावर फुगे, केसावर फुगे.
एक, दोन, तीन, हा गेला, तीनच होते. चार मध्ये झिरो, लास्ट गेला. चला नेक्स्ट. सागर हो, तुम्हाला नंबर चार. चला, एक दोन साडेमाडे पावणे तीन. अरे बा, सोडा ना आता. एक, अरे दोन मध्ये एक,
मना बाबा रे बबल्या फुगे केसावर फुगे फुगेल्या
तीन मध्ये एक, अरे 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 चार मध्ये एक. बघूया पाचची बराबरी होते का?
फुगे.
अरे वा वा वा, पाच मध्ये दोन. ए मुलींनो, मागच्या ना बघू द्या, तुम्ही खालून बोलू शूटिंग काढा. मामाची पोर बस काल. हा एक, तुम्ही तीन करायचे बरं का, लक्ष द्या. तीन फुगे पकडा. हा एक दोन तीन, एक दोन तीन, तीन मध्ये शून्य, चार. अरे अरे रे, आता लास्ट. अरे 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 गेले. चला पाच मध्ये झाले आहे. आता आपण तुमच्या दोघांचा पुन्हा घेऊ. पुन्हा मामा मामी आहे. तीन, एक दोन साडेमाडे पावणे तीन. अरे वा, तीन मध्ये पहिला एक, अरे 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 दोन मध्ये एक. अरे क्या बात है भाऊ, टक्कर एकदम जोरदार. चला सागर भाऊ वर बघा फक्त, भाऊ नका भाऊ. हा एक दोन तीन. अरे एक मध्ये एक, दोन मध्ये, अरे दोन मध्ये दोन. काय होणार हो? लक्ष.
लक्ष फुगाकडे, हा ते महत्वाचं.
चला आता हे झालेलं आहे, जोरदार टाळा होऊन जाऊ द्या.